नमस्कार. आज मी बघा चपातीपासून काय करायला लागले चपातीचं. तर हे बघा चपाती. आता ह्या चपात्याचं असा चुरा करून घेतलाय, तुम्हाला दाखवते बघा. दिसला? असा चपात्याचा चुरा करून घेतलाय. आता कांदा कोथिंबीर चिरून घेते. शेंगदाणे भाजून घेतलं तर हे बघा, शेंगदाणे भाजलेत. तर चपातीचे असे मस्त टेस्टी चपातीचे तुकडे करून दाखवते तुम्हाला. कांदे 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 चिरून घेते. कांदेच नाहीत पण एवढेच कांदे इथं. म्हणजे बारीक चिरून घेते कांदे मी बघा. जेवढे असतील तेवढे कांदे बारीक कट करून घेणार आहे मी आता. चिरला बघा कांदा आहे बघा, तिखट लागायला लागलंय कांद्याचं. अजून कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता हे सगळं टाकायचंय. त्याआधी तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे मी. काय बघा, हे बघा काय आणले नवीन घरात. चमकत आहे का, उजेड पडतंय. हे बघा कसले छान रंगीत रंगीत मासे आहेत. हे बघा टाकलं तेल, तेल ओतून घेतलंय. घेते मसाला डब्बा. आता टाकते मोहरी. आता टाकते जिरे. जिरे तडतडली जरा. आता टाकते मिरच्या. आता टाकते कढीपत्ता. कढीपत्ता तडतडला. आता टाकते कांदा. हे बघा कांदा टाकून घेतलेला आहे. आणि ह्याला आता चांगलं मी लाल होईपर्यंत गरम करून घेणार आहे. चांगला भाजून घ्यायचा. चांगला कांदा लाल झालेला आहे. आता ह्याच्यात टाकते मी शेंगदाणे. शेंगदाणे टाकून अजून थोडं हलवून घ्यायचं.
आणि हे चपातीचे तुकडे आहेत बघा, मी असे मिक्सरमधनं काढून घेतलेले आहेत. हे बघा, असा गोळा होतोय, म्हणजे रात्रीची चपाती ही बघा, आहे का? रात्रीच्या चपात्याचा मी मिक्सरमधनं करून असं बारीक करून घेतलं आहे आणि एवढं हे सामान टाकलं आहे. हळद टाकली मी आता अर्धा चमचा. आता टाकते लाल चटणी. मिरची टाकलेली आहे आधी, त्याच्यामुळं लाल चटणी कमी जरी टाकली ना तरी बास होती. आणि हा मी गरम मसाला आहे, ते गरम मसाला टाकून घेते. एवढा होता तेवढा टाकला, आता मी काही काढत बसत नाही. आणि असं हलवून त्याला बघा किती छान कलर आला आहे असा मस्त. हे बघा, ठीक आहे. आता ह्याच्यात मी मिक्सरमधनं काढलेली चपाती टाकून घेते. बघा, सगळं टाकून असं मी ह्याला परतून घेते चांगलं. कलर बघा कसा चेंज झाला आहे. आता चपातीला तर आधी मीठ असतंच, तरी पण मी थोडं मीठ टाकून घेते अंदाजे. आणि इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, ते कोथिंबीर टाकून घेते. हे बघा, एका दुसरं राहिलेत काड्या. बघा, ही अशी कोथिंबीर टाकून घेतली आणि आता हे पूर्ण हलवून घ्यायचं. हे बघा, असं मिक्स करून घेतलं आहे. तर मी ह्याच्यावर 5 मिनटं ताट झाकून असं वाटीत काढून घेते. आणि हे बघा, त्याला खायला देते. धर, खाऊन सांग मला कसे झाले ते.
गरम आहे.
गरमच आहे ना मग, गरम गरम. हळूहळू खा, फोडू देऊ नको.
एक नंबर.
छान झालीत ना? आणि हे घेते मला. हे बघा, कसला मस्त कलर आलाय. आणि हे इतका छान छान खाते गरम गरम बसून. थोडं चमकत आहे जरा, बसते जरा. आणि हे बघा, छान असं गरम गरम खायला मजा येते ना असल्या वातावरणामध्ये. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा.